डिसेंबरमध्ये मक्याचे बाजारभाव काय राहू शकतात आणि मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यामध्ये मक्याच्या बाजारभावामध्ये कसे बदल झालेले आहेत याचा अहवाल आपण थोडक्यात बघणार आहोत. नमस्कार, Agroshivar न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. साधारण तीन ते चार दिवसांचा गॅप पडला आहे. आपण सुरुवातीला डिसेंबरमधले मक्याचे बाजारभाव या व्हिडिओत बघू आणि उद्या किंवा परवा सोयाबीन आणि बाकीच्या पिकांचा आढावा घेऊया. पुढे जाण्यापूर्वी मी पुन्हा एकदा आवाहन करेन की जे चॅनलला नवीन आहे ते इथे लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियांना मी उत्तर देत असतो. जास्तीत जास्त कमेंट करा, शेअर करा. मका हमी भावानी खरेदी केंद्र साधारण पंचेचाळीस केंद्रांची महाराष्ट्रात सुरुवात होती आहे. त्याची ऑनलाईन नोंदणी जी होती ती तीस नोव्हेंबरपर्यंत करायची होती, पण त्या खरेदी केंद्रांवर तुम्हाला प्रत्यक्ष जाऊन नोंदणी करायचं जे आहे ते कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. आता या खरेदी केंद्रांची माहिती तुम्हाला त्या त्या बाजार समितीचे जे सचिव आहे त्यांच्या माध्यमातून जे जिल्ह्याचे पणन अधिकारी आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला ती माहिती मिळू शकते. स्थानिक वर्तमानपत्रामध्ये पण ती आलेली आहे. ठीक आहे, आपण आता सुरुवातीला तेजी मंदी रिपोर्ट बघूया मागच्या आठवड्यात आणि या आठवड्याच्या तुलनेत. साधारण नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात चोवीस ते तीस नोव्हेंबर आणि त्याच्या आधीचा होता सोळा ते तेवीस नोव्हेंबर या संदर्भातला रिपोर्ट आपण बघणार आहोत. आज आहे दिनांक दोन डिसेंबर, वार आहे मंगळवार दोन हजार पंचवीस. तर अहिल्यानगरमध्ये मक्याचे जे बाजारभाव जे होते ते टिकून आहेत, साधारण पंधराशे चौदा आहेत. मागच्या आठवड्यात ते पंधराशे चौदा आणि त्यापेक्षा काही पैशांनी कमी होते. अकोला बाजार समितीमध्ये मक्याचे बाजारभाव मागच्या आठवड्याच्या तुलनेत अडीच टक्क्यांनी घसरून ते सोळाशे सतरावरनं पंधराशे शहात्तर आले पिवळ्या मक्याचे बाजारभाव. अमरावतीमध्ये देशी लाल रंगाचे मक्याचे बाजारभाव जे आहेत ते साडेसात टक्क्यांनी घसरून सतराशे सव्वीसवरून पंधराशे शहाण्णव झालेले आहेत. आणि जो इतर प्रकारचा मका आहे किंवा जो जनरल मका येतो सोळाशे आठवरनं चौदाशे एकोणसाठ आलेला आहे, इथे नऊ टक्क्यांची घसरण आहे. पिवळा मका सतराशे पन्नासवरनं पंधराशे पन्नास आला आहे, साधारण अकरा टक्क्यांची घसरण आहे. बुलढाण्यामध्ये पिवळा मका तेराशे सत्त्याण्णववरनं चौदाशे अठरा गेला, इथे मात्र दीड टक्क्यांची वाढ दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पिवळा मका जो आहे तेराशे नऊवरनं तेराशे सतरा आला, इथे पॉईंट सहा टक्क्यांची वाढ आहे, म्हणजे थोडक्यात बाजारभाव स्थिर आहे. धाराशिवमध्ये मक्याचे जे बाजारभाव सतराशे अठ्ठावीसवरनं सोळाशे एकसष्ट आलेले आहेत, इथे चार टक्क्यांची घसरण आहे. आणि धुळ्यामध्ये पिवळा मका चौदाशे वीसवरनं पंधराशे पन्नासवर गेला, इथे मात्र नऊ टक्क्यांची वाढ झालेली आहे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये.
जालनामध्ये देशी मका, लाल मका जो पंधराशे छत्तीसवरनं पंधराशेवर आला, इथे मात्र दोन टक्क्यांची घट आहे. जळगावमध्ये पिवळा मका तेराशे आठवरनं तेराशे पन्नासवर गेला, साडे सव्वा तीन टक्क्यांची वाढ आहे. आणि लाल मका सव्वा टक्क्यांची घट घेऊन सोळाशे एकाहत्तरवर आता तो आहे. लातूरमध्ये मक्याचे जे बाजारभाव आहेत ते एकोणावीसशे बारावर आहेत. मुंबईमध्ये मात्र हमीभावापेक्षा जास्त मिळतोय, मागे आपण बघितलेलं आहे, ते साधारण पॉईंट सहा टक्क्यांनी वाढून किंवा अर्ध्या टक्क्यांनी वाढून बत्तीसशे अठरा रुपये झालेले आहेत. नागपूरमध्ये मक्याचे बाजारभाव तीन टक्क्यांनी घसरून चौदाशे पंच्याण्णव झालेले आहेत. नंदुरबारमध्ये लाल मका जो आहे चौदाशे पन्नासवरनं पंधराशेपर्यंत गेलेला आहे आणि साडेतीन टक्क्यांची वाढ आहे. नाशिकमध्ये पिवळा मका जो आहे तो पंधराशे बत्तीसवरनं चौदाशे सत्तरवर आला, इथं चार टक्क्यांची घसरण आहे. आणि जो जनरल एकूण बाजारभाव आहे ते पंधराशेवरनं पंधराशे बावीस झाले, इथे सव्वा टक्क्यांची वाढ आहे. पुण्यामध्ये देशी मका किंवा लाल मका जो आहे तो वीस टक्क्यांनी वाढलेला आहे, एकवीसशेवरनं पंचवीसशे ऐंशीपर्यंत पोहोचलेला आहे. सोलापूरमध्ये लाल मका आहे सतराशे तेहतीसवरनं सतराशे चाळीस, इथं अर्ध्या टक्क्यांची वाढ आहे. आणि पिवळा मका जो आहे सतराशे पंच्याहत्तर आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता चौदा सोळाशे चाळीसवरनं सोळाशे पंचावन्नपर्यंत आता मक्याची एकूण बाजारभाव आहेत. त्यात थोडीशी वाढ आहे, पण अनेक ठिकाणी जी बाजारभाव आहेत ते साधारण हमी भावापेक्षा कमी दिसून येत आहेत. आता महाराष्ट्र विभागाचा प्रकल्प सल्लागार विभाग आहे, स्मार्ट प्रकल्प विभाग आहे, त्यांच्या अंतर्गत बाजार माहिती विश्लेषण आणि जोखीम व्यवस्थापन कक्ष आहे पुण्याला. या कक्षातर्फे दर आठवड्याला साप्ताहिक आढावा आणि याच्याशिवाय तिथे जे कृषी तज्ज्ञ आहेत किंवा कृषी सांख्यिकी, कृषी अर्थशास्त्रज्ञ जे आहेत ते काय करतात की एकूण जगाची आणि भारताची स्थिती घेऊन एक अहवाल प्रसिद्ध करत असतात. तो आपल्या हातात आलेला आहे, तो तुम्हाला कृषी विभागाच्या वेबसाईटवरही उपलब्ध आहे. तर त्यानुसार डिसेंबरमध्ये मक्याचे बाजारभाव काय राहू शकतात ते आपण बघूया. आता याच्यामध्ये जे मुख्य त्यांनी घटक घेतलेले आहेत, देशात चालू वर्षी ऑक्टोबरमध्ये प मक्याची आवक मागील वर्षीच्या ऑक्टोबरच्या तुलनेत साधारण एक्केचाळीस पॉईंट चार टक्क्यांनी वाढलेली आहे. आता अमेरिकन कृषी विभागाच्या अहवालानुसार चोवीस पंचवीसमध्ये भारतात मागील वर्षाच्या तुलनेत बारा पॉईंट चोवीस टक्के मक्याचे उत्पादन वाढ आहे आणि किंवा हा अंदाज वर्तवला आहे. आणि चोवीस पंचवीसच्या तुलनेत पंचवीस सव्वीसमध्ये मक्याच्या उत्पादनामध्ये साधारण एक पॉईंट सात टक्क्यांची वाढ होण्याचा अंदाज आहे. मागच्या वेळेसही आपण ते सांगितलेलं होतं. आता महाराष्ट्रात मक्याचे उत्पादन जे आहे ते साधार साधारण मागील वर्षीच्या तेवीस चोवीसच्या तुलनेत ब्याऐंशी पॉईंट सत्याऐंशी टक्क्यांनी वाढ होण्याचा अंदाज आहे चोवीस पंचवीसमध्ये.
आता या सगळ्या याच्यातनं नांदगाव बाजार समितीमध्ये मागच्या तीन वर्षांच्या मक्याच्या किमती काय आहेत आणि आता काय त्या हमीभावापेक्षा जास्त मिळणार आहेत का ते आपण बघूया. डिसेंबर बावीसमध्ये वीसशे चौदा रुपये होते, डिसेंबर तेवीसमध्ये दोन हजार सत्त्याऐंशी रुपये प्रति क्विंटल होते, डिसेंबर चोवीसमध्ये दोन हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल होते. चोवीस पंचवीस हंगामासाठी एम एस पी किंवा हमीभाव जो आहे यंदाचा तो चोवीसशे रुपये आहे. आणि आता ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहतायत की मक्याच्या संदर्भात आता डिसेंबरमध्ये हमीभाव काय राहतील, सॉरी संभाव्य बाजारभाव काय राहतील, ते म्हणजे नांदगाव बाजार समितीमध्ये एफ ए क्यू बाजार समितीचा हा अंदाज काढलेला आहे, तो आहे एक हजार सहाशे दहा ते एक हजार नऊशे पंधरा याच्या दरम्यान राहतील. थोडक्यात सोळाशे ते एकोणावीसशे पंधरा रुपये प्रति क्विंटल असे दर नांदगाव बाजार समिती हे रेफरन्सला दिलेले आहे. एकूण बाजार समितीच्या तुलनेत बघितले तर या संदर्भात असे दर राहू शकतात आणि जे हमी भावापेक्षा कमी आहेत. मक्याच्या संदर्भातल्या या सगळ्या घडामोडींचा अंदाज आहे. यंदा इथेनॉलसाठी मका घेणं आणि अशा काही गोष्टी आहेत, अशा पण काही गोष्टी त्याच्यामध्ये भाग आहेत. बरेचदा काय होतं, सरकारी आकडे हे चुकतात, अंदाज चुकतात किंवा चुकवले जातात. मी काही वरिष्ठ पत्रकारांशी बोलत होतो विदर्भातल्या, त्यांनी या सगळ्यातले काय काय घोळ असतात, अंदाज कसे चुकवले जातात, मी आत्ताच कांद्याच्या व्हिडिओमध्ये हीच माहिती दिली आणि त्यातनं शेतकऱ्यांचं नुकसान कसं केलं जातं, म्हणजे उत्पादन कमी आहे किंवा जास्त आहे असं दाखवायचं, भाव पाडायचे, आयात करायची मुद्दाम आणि भाव पाडायचे आणि फायदा शेतकऱ्यांपेक्षा दुसऱ्याच कोणाला तरी होतो. या संदर्भात सविस्तर आपण माहिती घेऊच कधीतरी, पण आता तरी डिसेंबर महिन्याचे मक्याचे बाजारभाव असेच राहणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये ज्यांनी हमीभाव केंद्र सुरू झाले किंवा सुरू होतील तर त्यांना चोवीसशे रुपये बाजारभाव मिळू शकतो, नोंदणी केली असेल तर. जोडून राहा, येणाऱ्या काळातले माहिती आपण अशीच देत राहू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.